त्यानं कधी कधी तुझ्या पदरी वाईट येत. आपलं वाईट करायला बघणारे लोक भरपूर असतात. खचायचं नाही, थांबायचं नाही, हार मानायचं नाही, लढते रहने का रे. जिंदगी जिंदगी एक जंग है. आमचं आयुष्य कर्जात गेलं, आयुष्य. हो, माझं तर पप्पांचं माझं आयुष्यात तू एकच गोष्ट करायचं, एकच. आयुष्यात कर्ज कधी काढायचं नाही. काय कधी काढायचं नाही?
कर्ज. तेवढंच पण जास्त काढायचं.
काढायचंच नाही. तुला तर गरजच नाही काढायची.
कुठे जुनं घर बघत का?
याला घेऊन घ्या दो काकाला. रविवार जाशील का नाही सुट्टी असायला?
त्याला त्याच म्हटलं, त्याला विचार त्याला काय म्हटलं मागच्या रविवारी. त्याला काय म्हटलं मी याला जाऊन रंकाळ्याला जाऊन फिरून येऊ म्हटलं त्याला.
फिरायला म्हटलं असतं घर कुठं दाखवायला पाहिजे.
तर म्हटलं नको म्हटलं, विचार मग त्याला.
होय, अभ्यास असतो मला.
अरे दुपारनंतर ना.
सकाळी घेऊन जा.
आता टेस्ट ना अहो,
उद्या सकाळी की 8ला.
सकाळी बी जातो.
रविवार का नाही माझी परीक्षा असते हो, टेस्ट
सकाळी तिकडे म्हटलं.
उद्या सकाळी 8ला येतो की.
ते.
हम्म.
अहो हा चालतं.
उद्या सकाळी 8ला जा. ब्लॉक कर, घर दाखव आपलं जुनं.
हम्म.
माझा बेड बीड दाखव त्याला, माझं कपाट.
काढली बेड बीड काही नाही आता.
वे दिवाण बिवाण आहेत ना आपलं, काढले कुठं?
दिवाण बीड आहे सगळं काढले सगळं. काय काय नाही.
हॅलो, हॉलमध्ये गेल्या उजव्या साईडला ते बेड कॉर्नर आणि इकडे बेड नाही बाय.
नाहीच आहे. टीव्ही शकच तेवढं आहे, बाकी काही नाही जरा.
टीव्ही शोकेस त्रिकोणी आहे ते.
त्रिकोणी आहे.
शाळेत सायकलीचं हँडल बिंडल चोरायचं. तिथं खाली मोटर आहे,
माहिती आहे.
त्या मोटर आहे की.
त्या मोटरच्या बॉक्समध्ये सगळं होतं. टाकला असेल ते चौगुल्यांच्याकडे.
हा ना. ते रिपेअर करून घ्यायला पाहिजे.
त्याचं काय करायचं, जुन्या घराचं?
कवा गेले ते 96 95 ला घर, शोकेस ते दिवाण बिवान सगळं प्लायवूड मध्ये.
हा
हे रमेश मिस्त्रीनच केलता. रमेश मिस्त्रीला पहिलं काम दिलं ते. आणि ते सुरेश पेंटर पांढरा कलर मारलेला वर, अजून पांढराच आहे ना ते, काळ ते टिकले टिकलेला.
पाणी आहे.
दिवा असते दिवा, दिव्याची वात पेटवतात आणि त्याची काजळी असते का नाही, ती चिटकवतात त्या कलर करून असं डिझाईन करतात त्या काजळीनं.
हम्म. हम्म. हा, माहिती आहे की, ते जवळ जाऊन असं.
हा, त्याची डिझाईन केल्या ती. बघून येतं घर. लई समाधान आहे त्या घरात. त्या घरात एवढं समाधान आहे, एवढी शांतता आहे, एवढा गारवा आहे त्या घरात. अप्रतिम. गल्लीत बेट घालून दे सगळ्यांना.
तेच म्हटलं त्याला रविवार जाऊन फिरायला घेऊन म्हटलं, तुला पाहिजे तर तुला मी नेतो म्हटलं त्याला. विचार त्याला मागच्या रविवारी काय म्हटलं.
अहो, फिरायला म्हटलं असतं तुम्ही
मग त्याला
सांग की सगळ्यांना माझा पोरगा आहे म्हणून.
घर कुठं? आणि
आणि काय
त्याला गेल्यावर ओळखतात त्याला.
ओळखतात सगळे.
गेल्यावर ओळखतात.
दादवांच्या घरात नाही, सोनारांच्या घरात नाही, ह्यांच्या घरात जाऊन ये.
साठ्यांच्या घरातल्या.
ह्यांच्या घरात सकाळी जायचो आम्ही. ह्यांच्या घरात सकाळी जायचं, कपडे द्या हो इस्त्रीचे. पप्पा थांबल्यात.
पप्पा हा.
पप्पा आहे 9:30ला दुकानला.
त्यांचं लहानपणी एकदाच बघायला गेलतो यांचं आणि गणेश.
मी केव्हा गेलतो शेवटमध्ये त्या घरात?
यांच्या.
जग आणताना. जग आणाय गेलतो. हा, त्यावेळी तिथनं जाऊन आलो. बायको बघणार होती घर, कल्याणी बघणार होती. आणि हा त्याच्या अगोदर नाही, त्याच्या हा तेव्हाच गेलतो. हा, त्याच्यानंतर एकदा गेलो तैबाईला निवड ठेवायला.
हम्म. तो उद्या सकाळी ये म्हटलं काय देतो म्हटलं दिवस.
कट्ट्यावर बसायचो आम्ही रात्री. असं तिरकून, असं तिरकून असं दारात हे आहे, असं तिरकून गटरीच्या कडेला
काय बाहेर लावायचे ते.
हम्म.
त्याच्यात झाड लावायचं आम्ही.
हम्म.
ते आहे का रे झाडाचं अजून?
म्हणजे मोठे त्याला झाडे सगळे.
ते दारात लावलेले पायरीजवळ, पायरीजवळ लावलेले, पायरीजवळ
कुठलं? तुमच्या पायरी, तुमच्या पायरी नाही, नाही ते तिन्ही बारके.
त्रिकोणी कट्टा केला नव्हता काय माती घालून किल्ला करायचा तिथं दारात गटरीवर, गटरीवर फरशा घालून किल्ला बांधायचा. सलाईन पाईप,
हम्म.
हा, ते जरा पाईप घालून.
सलाईनच्या पाईपा त्या दवाखान्यात जाऊन बसायचं आम्ही दारात नाही, असं गरीबागत बसायचं असं जाऊन.
हा.
सलाईनच्या बाटल्या मग ते डब्यात अरे कचऱ्यात टाकायच्या, ते वापरलेलं जरा बाटल्या मग ते घेऊन येणार, त्याच्यात इंजेक्शन पाणी भरायचं, खळबळायचं, सगळं पाणी घालवायचं, स्वच्छ करून घ्यायचं.
हा. इंजेक्शन केले. जेसीबी.
हम्म. त्याच्यानंतर ती पत्र्याची बोट यायची, त्याला छोटी मेणबत्ती असायची एवढी, ती लावायची त्याच्यावर आणि ती पेटवायची आणि ती टुक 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 एवढी बुट्टी. सर्जा तू काय काय केलंय इकडे, तू काय काय केलंय किल्ल्याला रे सलाईनच्या पायपा?
कुठं? नाही, सलाईनचा बाबा डॉक्टर.
त्यांनी तिकड नाही यायच्या मळ्यातून.
नाही, हे राहायला इथं होता की नंतर आला मळ्यात ह्यो.
नाही, तिथून जरा पहिल्यांदा
कुठं होतं?
गल्लीत कोपऱ्यावरती महादेव
तिन्ही पण
डॉक्टर सगळे असं.
काका, महादेव काका राहत नाही तिथं.
झेंडा चौकात होत.
सर्जा डायलॉग फेमस होता. गल्लीत नाही बटर ह्याला म्हणत होती.
बटर.
गल्लीत बोरला पाणी आलं की नाही
आई, बोराला पाणी आलंय.
असं नव्हतं. ए यायो बोर्डाला पाणी आलं, अख्ख्या गल्लीभर फिरायला यो. ती परात काय म्हणतात त्याला रे, बुट्टी, ए घमेल, घमेल, त्या मोठ्या घमेलात पाणी भरायचं सगळं आणि त्याच्यात ती बोट लावायची.
अरे गमेल. पाणी पडायचं आणि बसायचा.
ती 5 रुपयाला बोट यायची पत्र्याची.
पत्र्याची. आणि त्यात हा, त्यात मेणबत्ती घालायची.
मेणबत्ती, तेच सांगतो की मेणबत्ती घालून ती बोट फिरायची.
लय बरं आवाज येत होता. आणि त्याच्यावर एक झेंडा होता असं बाबा कलरचा होता, त्याला ऑलरेडी तयार होता त्याला जास्त.
हा झेंडा लावायचा त्याला एक प्लास्टिकचा.
आम्ही इंग नाही केले.
तुम्ही काय केलंय?
शाही.
काय तुम्ही केलंय?
सैनिक, सैनिक लय असायचे.
शाण्या, आम्ही टायऱ्या बिऱ्या फिरत होतो आम्ही टायरी.
अरे ते ह्याला त्या गोटे ह्याच्या डायरेक्ट गोटे काय म्हणते त्याला,
गोट्या खेळ.
राणी वस्त्र, राणी वस्त्र.
राणी वाजता टाकडून नाही तो.
टाकोडापर्यंत जाणार खेळत खेळत.
आणि येताना असं ढोबरं
आणि शाने तीन ढेंगा
असं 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 गोटी मारायचं असं, आणि असं मारत मारत तिथपर्यंत
अशी
आणि लंगडी घालत तीन,
जायचं.
नाहीतर लंगडी लंगडी यायची.
लंगडी घालत तीन यायची टाकायचं.
हे बुक्का
आम्ही लगेच.
टायरी बिरी फिरवत
हे
धुळा पडवलं.
सायकल
टायऱ्या फिरवत तर लय लांब नदीपर्यंत जाणार, टायऱ्या टायऱ्या पळवत.
आणि ते आट्टी ते संडासात गाडी
घारी घारी गोटी. ठीक आहे. आमच्या गल्लीत की नाही अशी गल्ली होती, एवढी एवढीच गल्ली होती.
गटर.
आणि ती गल्ली जसं वर जाईल की नाही तशी अशी
हम्म.
मोठी.
मोठी होत होती, अशी मोठी होणार, म्हणजे जागा अशी बोळ मोठा होता होता.
हम्म.
आता कोपऱ्याला की नाही सगळ्यात मोठा ह्यांच्या दारात सगळ्यात मोठा स्पेस ह्यांच्या दारात. आमच्या दारात केवढं हे टेबल आहे बघ, एवढीच गल्ली आहे, एवढीच आहे.
हे एवढीच.
एक गाडी लागला की इकडे गाडी लागत नाही, असं ह्याच्यात राहिलो आम्ही.
आणि गाडी पास होते लोक
आणि तिथं गोट्याने खेळणार आम्ही, घारी गोटे. गल्लीतली जेवढी पण बारकी पोरं आहेत सगळे हागायला गटरीवरच
गटरीवर.
संडासला.
पहिले संडास भेटत नव्हतं पहिलं रे तेव्हा.
तेव्हा काय लहानपणी
हा
तेव्हा नव्हता संडास भेटत.
काय कळत नव्हतं, काय कळत संडास जास्त नव्हती
नव्हताच संडास, पाच सहा घरातनीच की,
शेतात
तेवढंच.
ते बी
पाच सहा घरातनीच.
मग पटांगावरच की, ए
शिंदेच्या घरातनी,
आपलं होतं का नाही?
पटांगावरच जात होती सगळी.
आपला लय
ए
कुलकर्णींच्या,
नंतर आपल्यात बी किती आम्ही सातवी आठवीला, सातवीला सहावीला काय तर होतो आम्ही, नाही
पटांगावरच जात होती. हे ना पटांगावरच जात होती सगळी,
पाचवीला, चौथी पाचवीला जाते
पाचवीला काय तर होतो आम्ही, चौथी पाचवीला होतो तेव्हा संडास बांधला आपल्यात, नाहीतर तिथं ह्याच्यात जात होतो.
पटांगावरच जात होती आपण सगळे. तिकडे चढा की नाही आता तिकडे
हा.
त्या
पकाटन नाही
पटांगावर तिथे जात
पटावर जात
पटांगण,
तिथे जात होती सगळी.
होते संडास आम्ही.
तिकडे जायची तेवढं.
हम्म.
अरे गोट्या खेळताना त्या गटरीत पडायचं, त्याच्यात पडायच्या तो गोट्या,
पण
संडासात त्या.
संडासवर पडायच्या गोट्या.
आणि त्याचा असं तुला जाग.
कोण बोलायचे?
कोण बी हात घालायचा आणि "ए, चला." आम्ही आता हात घालून घेऊन तिथं बोर हापसायचा.
आणि ते बोर पण इथं कोपऱ्यात बोर आहे आणि धुवायचं आणि परत चालू.
हे बोट, हे नख बघ, हे नख, हे हात लाव, हे बघ कसा आहे, हे कसं आहे, फरक आहे की नाही?
हम्म. ह्याला झालं.
ह्यो त्या हापसाच्या बोरमध्ये दगड घालायचा आम्ही, असं दगड फोडायला त्या बोरमध्ये घालून, आणि त्यावेळी बोट अडकला त्या दगडात, खटाक पाक चिंध्या उडलेल्या बोटाच्या. हे अनेक बोट आहे, ह्यो बहुतेक ह्यो काय ह्यो ह्यो काय बहुतेक
आणि सकाळी आम्ही 7-8ला घ्यायला गेलो की नाही, दुपारी 12 वाजता येणार जेवाय टायमिंगला, आणि परत गेले की नाही संध्याकाळी 7लाच खेळायला आपण बॅटबॉल खेळायला गेलो.
काय ते काळ्या मैदानात, काळ्या रानात, रानात क्रिकेट खेळायला.
काय म्हणतात
बाजूला मशानभूमी. <laughs> ही मशानभूमीची बघ, तुला सांगतो, हे मैदान
होय.
हम्म.
काय म्हणजे हे मैदान, हे मैदान आणि ही मशानभूमी, दोन्हीच्या मधली कॉमन भिंत होती. इथं काळ्या मैदानात स्वामी समर्थ
स्वामी समर्थ मंदिर
आणि बॉल पडला तर?
मंदिर झाले तिथं आता.
काय चौघ चौघ जाणार आम्ही, चौघ चौघ जण जाणार घाबरून.
जात दिवशी शनिवार खेळायला जात चौघ चौघ जण तिथं.
संध्याकाळी पळायचं काय?
सहा नंतर तिकडे कोण जातच नाही रे.
6ला तर कोण जात नव्हतं तिकडे. तिकडे
किती सकाळी 8ला जाणार खेळायला आम्ही, 8, 8:30, 8, 8:15, 8:15ला खेळायला जाणार रविवारी.
कोण जाते? 8:30. दुपारी 12-1 पर्यंत यायचं.
रविवारी 8ला जाणार खेळायला, 11-12 वाजेपर्यंत खेळणार.
ते परत परत जेवून आणि परत 1 वाजेपर्यंत रे.
घरला नाही, हा घरला येणार परत. त्या अवधूत आकड्यात जगतापच्या बोळातनं, त्या मधला शॉर्टकट होता, बोळातनं चालत येणार घराकडं, घरला चालत येणार, घरात खाणार आणि
कडक जगतापाच्या घरापासून जेवणार आणि परत 2
टावेल आणि हंडरपॅन्ट घेणार आणि परत तिकडंच.
पोहायला चौकोनी विरुद्ध.
आणि जाताना का नाही इथनं त्या कपाट एवढा वडा आहे, वडा एक, त्या वड्यात पाणी गुडघ्या एवढा असायचं.
हा. पाणी त्यातून जाय
त्या वड्यातनं चालत जायचो आम्ही, काळ्या वड्यातनं, घाणीतनं, आणि चौकोन विहिरीला पवायला.
चौकोन विहिरीत
तिथनं पवणार किती, 2:30-3 वाजेपर्यंत.
आणि परत खेळायला.
12:30 पासून 2:30-3 पर्यंत नुसतं पवायचंच. पवून आणि घरला येणार आणि जेवणार. आणि 4 वाजता गल्लीच्या कट्ट्यावर सगळी आली काय आली काय, मग तेव्हा गल्लीच्या कोपऱ्यावरती क्रिकेट खेळणार आपण. एक टप्पा आउट. ओमक्याची आजी बोंबलं त्याची बाहेर दंगा करत. कुलकर्णी
ते कोलकाता आजी आहे होती.
आहे अजय की
अजून आहे,
काय सांगायला?
अगं राहायला येतात तिने.
होय, ओंकार आलता की मध्ये भेटायला.
अजून आहे ती.
हे गल्लीत लय दंगा. मी तर ते सोनार काकूच्या घरातच असायचं दिवसभर.
तुम्ही काहीच केलं
ओंक्याचं लग्न झालं की
झाली गेलं मग तिकडे जा.
ह्याला होतं ना, इंग्लंडला होतं ना.
इथं राहायला.
सोनार काकूच्या घरात असंच दिवसभर. त्यांची मेस तव्यावरची चपाती अशी डाळ ताटातच जेवायला. काकूच्या घरात जेवायला लय.
मामी गेल्यात की आता.
तुम्ही काहीच केलं नाही.
मामी गेल्यात की.
आम्ही तेवढंच खेळलो.
कोण कोण मामी कुठं गेल्यात?
मामी बी आहेत तिकडे. सोनार मामी गेल्यात की. काकीच्या संगट.
मथुरेला? वय. हे लय मज्जा गल्लीत.
ते ना मग यांनी काहीच केलं नाही, यांची
खाली
काहीच केलं नाही तुम्ही.
मज्जा बी केली,
जाधवांच्या घरात तर
तेवढंच खेळायचो आम्ही.
सकाळी 6ला आम्ही स्टंपा झाला
त्यांनी मज्जा घेतली नाही.
कुठलं अरे तुमचं ते रंगपंचमीला आई घरात का नाही अशी धरायची कडूला उड्याच्या बी उड्या.
दादूच्या घरात आला आम्ही. हा.
ए अरे चप्पल पायताना हाणत हाणत घरला नेत होती आम्हाला.
आणि झेंडा चौकात मेन ह्याच्यात असं हे करत होते, त्यात फेकत होते सगळी.
येथे कचरा टाका म्हणून कनी सिमेंटचा असा गोल कट्टा यायचा.
आता नाही मिळते बघायला, आता नाही ते.
आता कुठं नाही आहे, पूर्वी होतं सिमेंटचा गोल असा कट्टा असायचा. 2.5 फूट उंची, 2-2.5 फूट, 2.5 फूट उंच, 2.5-3 फूट उंच असते ते.
अडीच.
आणि गोल रिंगण असायचं आणि त्याच्यात कचरा टाकायचा असायचा. तो काय करायचं, आम्ही चोरून आणायचो आदल्या दिवशी कुठनं तर चोरून आणायचं आणि सिमेंट आणायचं, एवढं सिमेंट, वाळू, खडी.
संध्या संध्याकाळी रात्री चोरायचं, रात्री काढायचं आणि आदल्या दिवशी सिमेंट काढवायचं साईडला काढायचं.
हा, त्याला काय करायचं, ते उचलून पलटी करायचं त्याला ढकलून, आणि त्याला आत आणि बाहेरनं ते मारून घ्यायचं आणि ते बोरच्या बाजूलाच करायचं आणि तिथनंच बोरमधनं पाणी त्याच्यात ओतायचं सकाळी.
वर मारत पाणी आणि त्यात बुडवत होतं सगळं.
6ला म्हणजे रंगपंचमी चालू.
चालू.
6ला.
काही झाला, सकाळी 6ला.
सकाळी 6ला आणि संध्याकाळी 6ला आई अशी धरायची, फाट फिट हिकट, कुणाची बी आई कुणाला बी धरून आणायची.
आणि रंगून आणि आणि परत रंगवायचं.
ओळखायचं नाही काय?
हा?
आंघोळ करून आले की आणि परत रंगवायचं संध्याकाळी.
आणि संध्याकाळ आंघोळ करून आणि रंगवायचं. रात्री 9-10 वाजेपर्यंत चालूच.
मजा यायची. आदल्या दिवशी पण खेळत जायचं.
हा, धुलवड.
गडबड तिथली धुरडच मजा खडक.
होळी झाल्यावर होळीत 5 रुपयाचा बंदा ठेवलेला असायचा तो.
काय आणि असं खोबरं
हा, खोबरं बिबरं 5 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, सगळी चिल्लर त्या डबरा काढून त्याच्यावर काठी, काठीवर सगळी परत दगड, माती, लाल महाळ हे जी माती चिखल करून काठी उभी करणार, त्याच्यावर शेणी लाकडं, शेणी लाकडं असं थप्पी एवढी आपल्यापेक्षा 5 फूट, 5 फुटाची होळी करत होतो आम्ही, 5 फुटाची.
शिनकुट माती 5 फूट.
ते झेंडा जो सगळ्यांचीच.
गल्लीची.
गल्लीच रे.
गल्लीची आहे.
हा, गल्लीची झेंडा पण कुठं गल्लीची सोडायचं आम्ही छान्या त्या ह्याच्यातून वड्यात आणायचं.
गल्लीची सांगावलं त्याला. शेणकुट चोरायचं तर आबा बाबा बाबा, बैलगाड्या बिलगाड्या घेऊन चोरायला जायचं आम्ही. आमच्या ह्या आपल्या घराच्या रोडला यायचो.
इकडे या साईडला येत होतो.
तिकडं ह्याच्यात कोतवाल सर स्टेशन, स्मशानभूमीच्या अलीकडं कसली शेणी असायची तिथं तर, लई शेणी.
स्टेशन मशीन आलेलं तिथं परत. आणि वाघमार मळ्यात पळणार लय मी लई पळणार.
वाघमोऱ्यांच्या मळ्यात नाही घेऊन जाणार ते ढक्कलगाडा बिक्कलगाडा, झेंडा चौकात ते वळीनं लावलेले असायची रात्री.
गाड्या घेऊन त्यातलं कवात रात्री काढून घ्यायचं.
हा झेंडा, हे झेंडा चौकात रात्री काय करणार, ती सगळी घेऊन जाणार. ते गाडा आम्ही घेऊन जाणार रात्री शेणकुट चोरायला.
रात्री 12:30 पर्यंत क्रिकेट खेळायचं.
पोत्या बित्यात नाही, पोत्या बित्यात नाही शेणकुट.
12:30 पर्यंत क्रिकेट खेळतो.
पैसे गोळा करत होतो आम्ही, शेणकुट चोरून आणत होतो
चोरून आणायचं तो
तो पैशाला हे नव्हतं रे तेवढे.
पैसे. आणि त्या ह्याच्या घरात, त्या ह्याच्या घरात ठेवणार, निल्याच्या घरात सगळं आणायचं ते निल्याच्या घरातच.
त्याच्या घरात. त्याच्या
निल्याचं घर म्हणजे चौकाचं घर झालं.
काय बी आणायचं त्यांच्या
काय आणलं, काचीदोरा करायचा आहे, दारूच्या बाटल्या, बियरच्या बाटल्या त्या गोळा करून आणायचं, त्याच्या घरातच फोडतो.
त्यांच्या घरात काय फोडायचं फोडायचं.
घरातच.
हा, खलबत्ता मिलबत्ता.
आणि कोण बोलायचं नाही काय?
हा,
कोण बोलायचं नाही.
खाऊ ते आम्हाला.
कोण गावात ते आहे चलो.
तर चला.
शिवाय म्हणजे आम्हाला कॉमन होत्या. तर मग ते धुलवड होळी रात्री झाली की नाही, पहाटे 5 पासनं पाणी मारायला आम्ही, पहाटे 5 वाजल्यापासून. का त्यातलं ते 5 रुपये पहिला चोरायचं.
ते पैसे 5
<laughs> रात्रभर झोप नाही त्या 5 रुपयासाठी. मग ते घेणार, 6 वाजता त्याचा चिखल तयार करणार आम्ही आणि ते चिखल बुट्टीत भरायचा.
भरायला आणि घेऊन गोळा करून
पहिला गल्ली सफवायची अख्खी. 1 रुपये 8 आणे, 1 रुपये 8 आणे, हा 4 आणे 8 आणे 1 रुपये ते घ्यायचं आम्ही लहान असताना.
तेव्हा 10 पैसे 4 आणे असं होतं. 4 आणे होतं तेव्हा. तेव्हा 4 आणे होतं. 4 आणे म्हणजे लई झालं, 4 आणे लई होतं तेव्हा.
आणि सांगतो की हे गल्ली 8 वाजेपर्यंत आवरणार आणि 8 वाजता जाणार झेंडा चौकात. मी एकदा इष्टीच्या आडवं झोपलो तो. हा, इष्टी आडवली मध्ये काय शेवट वर्ष मध्ये धुलवड मागायचं, शेवट वर्ष. अरे पोलीस गाडी झाली, इष्टीवाला गाडी घालवत नाही म्हणलं मी इथनं.
गाडीचे
त्याच्या आडवं झोपलो होतो आम्ही सगळे. पोलीस आली मारायला. केवढं होतं मर्दा, आम्ही पाचवीला असेल, पाचवीला असेल की यातो आपण पाचवी सहावीला.
5 6
आणि ते पैसे संध्याकाळपर्यंत जमणार किती माहिती आहे तवा? जवळ जवळ 200 रुपये. आम्ही गल्ली 20 भर होतो आम्ही.
20-25 बरोबर जाऊ तेव्हा.
हा.
कट्टर.
काय खेळ.
200, 210, 220 रुपये जमणार. 2 रुपयाला एक, 2 रुपयाला एक अंड होतं का 1 रुपयाला एक अंड होतं?
₹1 काढ. 2 रुपयाला. हे 1 रुपयाला, 1 रुपया, 1 रुपयाला.
1 रुपयाला एक अंड होतं. त्यावेळी जेवण करणार मी अंडागिरी.
हम्म.
सगळ्याच नाही, ताटांच्या गच्चीवर.
त्यांच्या गच्चीवरती.
चपात्या चपात्या तुमच्या तुमच्या.
पण ते आपण आपल्या घरात आणायचं. भात भात तेवढा नाही, बाकी अंडे.
हा. भात तेवढा तिथं रे, चपात्या फक्त आणायचं.
चपातीचा अंडा आहे भात.
भात तेवढा तिथं, अंडा भात आणि रस्सा.
रसा.
ते बी पहिला सांगायचं, वाटणीला येणार दोन दोन अंडी, तीन तीन अंडी, आणि तुम्हाला पाहिजे असली त्याचे पैसे वेगळं द्या.
पैसे वेगळे.
2 रुपये होतं वाटतं अंड बहुतेक.
1-1.5 रुपयालाच द्यावा.
1.5-2 रुपयाचं अंड होतं ते. मग ते जेवणार, ती पार्टी. 31 डिसेंबरला गल्लीतले सगळी पोरं आणि पोरी आम्ही एकत्र पार्टी.
एकत्र पार्टी करायचं.
Thums Up, Surabhi hotel, Surabhi हॉटेलमध्ये जाऊन थम्सअप आणायचं.
हॉटेलमध्ये
सेवन अप तो आलतो, 7 वेळा ढेकर येत्या. <laughs> उगाच सेवन अप प्यायचं आम्ही का 7 वेळा ढेकर येत्या म्हणा ते पिल्यावर.
आता
लय मजा केल्या.
आणि गणपतीत आदल्या दिवशीपासून सुरुवात आमची.
कुठलं गणपती 15-15 दिवस रे बाबा.
15 दिवस.
आता हे वेगळं मांडव सजवायला घालायला पावत्या मागायला जायचं दारादारात लोकांच्या.
मांडव घालून. गल्लीत अशी तरी आम्ही जनता बँकेपर्यंत जात होतो पावत्या मागायला.
होय, लय लांब पावत्या.
5 रुपये 2 रुपये दिले तसे घेत होतो.
दादागिरी तर लय, भांडणं नुसतं भांडणच. ते तुम्ही काय जगला नाही ते दिवस. मज्जा त्याच्या आईला. रात्री लाईट गेली की घरातले सगळे बाहेर. हा, शिवपाट शिवपाट खेळा.
शिवपाटी रात्री. शिवपाट दगडटाव.
आणि कुठनं झेंडा चौक, कंची गल्ली, बागवान गल्ली, शिंग गल्ली, तिकडं तो गणपती हौद, गणपती हौद नंतर ते महासत्ताचा तो नवीन रोड झाला.
तेव्हा चार गल्ल्या फिरतो आम्ही. हो. तेव्हा तर आम्ही जाऊन पठाणाच लपत होतो आम्ही.
हा, पटांगण इकडे तिकिटीला लपणार. आणि तिथं ते ह्याच काय केसा ते पाळण्याचा पाळणा बाळ रडते रात्री, तिकिटीवर बाळ रडते रात्री.
रात्रीचं. पाळणा अजून वरती.
मी अजून काय बघायला नाही म्हणायची तो.
काय वरती. ते आम्ही जाऊन आलो. रात्रीच केव्हा गेलो नाही बाबा. सकाळी काय असेल ते.
हे कोणच जात नव्हतं त्या रस्त्याला संध्याकाळी.
त्या कटड्यावर कसे चढत होतो आम्ही भिंतीवर.
कुठल्या?
डीकेटीला जातोय की नाही आपण आपल्या झेंडा चौकात
या आपल्याच.
तिकडे ना इथलं झेंडा.
ना वर झेंडा व्यंकोबा समोर, व्यंकोबा मैदान,
हा. माहित नाही.
गंगामाई विद्या मंदिर,
अरे समोर राजवाडा रे.
<laughs> हा.
मंगलधाम. कुठं सांगतो सांगतो.
अरे समोर राजवाडा समोर रिक्षा स्टॉप नाही आपल्या समोर तिथनं गेलं खाली तिकडे.
अरे ते तिथं नाही रे, तिकडं खाली पाळणा आहे ना, खालच्या बाजूला मेळावा हे सभा भरत नाहीत काय तिथनं, तिथं ते वर होतं ना.
तिथं पाठ हा तिथनं तिथनं समोर दिसते. मंगलधामपासून दिसते.
पण
आणि काय भूत कुठं आहे? डंब्यांच्या नारळाच्या झाडावर. डंब्यांच्या नारळाच्या झाडावर एक भूत.
आणि कट्ट्यावर त्या बोर बशी रात्री जाताना भ्यायचं आपण रात्री.
हा, बोरला लय भ्या वाटायची रात्री.
जी बारीक जाताना.
10 वाजलं म्हटलं की आणि कुत्री लई.
कोण कुत्री बाहेर अजून ते कुत्रे आहेत चौकात. गल्लीत एक कुत्रे, दोन कुत्रे मस्त आहेत दोन्ही.
कुत्री.
आम्हाला कोणाला काय करत नाहीत.
आम्ही आणलो होतो तेव्हा ते पांढरं मोत्या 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 दोन आणलो होतो त्या ह्याच्यातनं, मोत्या म्हणून कुत्रं. आणि घरात आणलो होतो आपल्या. बाबा शिवा दिला. मग गल्लीतली पोरं सगळी बसलो त्याला घेऊन. करायचं काय? सगळीजण रोज जरा जरा खायला घालायचं आणि याला गल्लीत पाळायचं. ती कुत्रे पण निल्याच्या घरातच.
आणि मांडवाचा करला होता त्या करून पोसायसाठी झोपायला सारखी.
हा, मग त्याला घर केलं तयार लाकडाचं. लाकडी पट्ट्या रस्त्यावरच्या बिस्त्यावरच्या गोळा करायचं.
कोण तयार केलता?
आम्ही सगळी घर तयार करणार तारा वा.
घर?
कुत्र्याला घर तयार केलं तर एवढं असं साधं रे, त्याच्यात पोती बिती बाचकी बिचकी घालणार.
दोऱ्या बांधून असते, दोरी कट्ट्यावर फार मोठं चौकात रे, तेवढं पोती बी टाकायचं बाचकी असं रात्री झोपायला.
रात्री कोण तर हा, मग आज मी चपाती घेऊन येतो याला, आज मी भाकरी घेऊन येतो.
मग त्या दुधाला वाटी ठेवली ती.
बाऊल होता त्याला दुधाला, खायला घेऊन येतो, हे घेऊन येतो. मोत्या नाव त्याचं, मोती.
किती वर्ष टिकला तू?
12-13 वर्ष होतं ते कुत्रं होय ना.
व्यवस्थित. नंतर गेले ते गेलेच नाही.
शेवट शेवट मेलं. 12-13 वर्ष.
फाडून खाल्ली ती.
सिगरेटची पाकिट गोळा करायचो आम्ही.
ती माहिती.
खेळायला त्याचं पाकिट तयार करायचे, चित्र, बिल्ल, बिअरची टोपण,
खेळायलाच चित्र बिल्ल टोप
थम्सअपची बिल्ल्याने खेळायला.
बिल्ल्याने खेळायला असं वस्टून मारून बिल्ल्याने खेळायचं.
एवढं वस्टर.
हे मी मास्टर.
वस्टर म्हणजे काय, दगड.
दगड
माहिती आहे हो, आम्ही खेळलोय की दगड दगड मारून.
हा हा, असं खेळ. ते ना बिल्ल्याला खेळायचं, बिल्ली बिल्ल ठेवायचं आणि ते मारून आंब्याची कोळी.
कोई आंब्याचं कोई आंब्याची कोई त्याने खेळायचं.
ह्या कोळीला लय मजा यायची. लोकांनी खाल्लेल्या कुया घेऊन यायचं आणि हातातनं कुठं गटरीत आणि कचऱ्यात पडलेल्या कुया.
धुवायचं धुवायचं.
आणि ते लय खान रे
दगड काय नाही रे.
आमच्यात सगळ्यात भारी बोर म्हणतो बाबा, सगळ्यात भारी बोर होता आमच्यात.
बाबा, आता आठवलं की. होय बरोबर, आम्ही जिथं आहे की नाही तिथंच.
काय बी बोर पण आम्ही कुठं आहे तिथं,
धुवायला.
कुठे बी गेला तर चार
हा,
यात दगड बिगड नाही
माणसाचा धंदा
हात पाय धुवायला तिथं,
करतो.
तिथे
आंघोळ बी तिथंच, गटरीत हात घातलं की लगेच तिथंच धुवायचं, तिथलं तिथंच लगेच सगळेच.
लगेच लगेच हापसायचं एक बोर होता.
हापसाचा बोर होता. आणि ती हिची मजा कसली यायची त्या कानापणावरच्या दारात, डंब्यांच्या दारात ते चौकोन बोर होता, तो दगडी बांधकामचा तो.
तेच की चौकात तेच आहे अजून, ते अजून आहे की तेच की चौकट आहे ते दगड घालून वाढते.
माहिती आहे काय, त्याच्यात आपण ते दगड चपलं बिपलं घालून अडवायचो. ते हौद होता एवढा, तो हौद बोरनं भरायचं सगळा आणि ते सगळं एकदम काढणार आणि ते एकदम
हम्म.
मग पाणी येतं पाणी
फुल स्पीडनं गटर स्वच्छ करत या कडच ना त्या खाली मिलिंद पवारच्या घरापर्यंत पळत जायचं आम्ही. त्या पाण्याच्या स्पीड बरोबर पळत असायची, पाण्याबरोबर पळायचं.
त्यात काय ते टाकायचं आणि ते बोडकत पळायचं.
हे त्या विहिरीत तर की नाही साबण टाकायचं आम्ही वरनं खाली. विहिरीत पोहताना पांढरा आणि जाऊन खालनं काढायचं.
नाही खाली जाऊन बघायचं.
बरोबर पाणी त्या चौकोन विहिरीच्या कट्ट्याला आलं की नाही, ज्याच्या कुणावरती पाण्यात शिवपाट खेळायचो आम्ही. ज्याच्या कुणावर डाव येईल तो मेला.
तडप.
पाणी कट्ट्याला आला आणि त्याच्यावर डाव आला की ते मेला. सापडायचंच नाही त्याला. हिकडं कूच मारलं की तिकडं बाहेर, तिकडं मारलं की हिकडं बाहेर. कोणाकोणाच्या मागं लागणार, किती मागं लागणार, चारी कोपऱ्यात थांबायला येत होतं उभा राहायला. आणि पाणी काय स्वच्छ होतं.
आतलं सगळं तळाला दिसत होता.
हा, पाणी बाहेर अख्खा, मला वाटतं अख्खा गाव बघ त्या विहिरीला पोहायला असायचा. शेवटी त्या मालक्यानं त्या चौकोन विहिरीला आडवी भिंत बांधला वरनं खाली यायला. त्याला बी काय केली, खाच मारली, म्हणजे हात असा अडकवायचा खाचीत असं, म्हणजे ही अशी भिंत आहे की नाही, हे असं, मग ह्याच्यात हात घालायचं, मग एक पाय असं पलीकडे टाकायचं, हे असं पलीकडे टाकायचं, मग इकडे खाच मारली, मग इकडे धरून ह्यो हात काढून इकडे यायचं
हम्म.
असं वर
आणि मग पोहायला जायचं. येताना हे सगळं घाण होणार, वर येताना हे सगळं घाण, आणि येताना आणि वड्यात घाण आणि परत पाय घाण, आणि आमचा बोर जिंदाबाद. काय लढतर
आणि आता तुम्ही काय करत होते? घरात बसून?
त्यांचं ते हातका बितका लय खेळायचे ते, अरे लय मजा. आम्ही आयुष्यात जगलो, आम्ही आनंद घेतलो प्रत्येक खेळाचा, प्रत्येक प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतला. आमच्या वेळी काय मोबाईल नव्हतं, कोण कधी येणार आहे काय माहीत नसायचं. एकदा ठरायचं 4ला चौकात या, कवा एकदा 4 वाजता घड्याळाकडे काटच बोंबलत फिरायला.
हम्म.
मजा आहे, लय मजा यायची. आणि कशाने खेळत होतो रे आपण?
खेळायचं की खरं एवढं पण काय.
बेंद्यानं, बेंद्यानं चुन्नी दांडून खेळायचो.
चिनी दांडू, चिनी दांडू, चिनी दांडू ना.
बेंद्यानं खेळताना, बेंद्यानं खेळताना बोरवर उभारलो होतो मी, तोंड धुवालतो, आणि राहुल्या जाधव आणि गोट्या ह्या दोघांचा नियम लय भारी त्यावेळी.
त्यावेळी लई आमची.
हा नियम धरून मारणार टप्प्या, आणि लय जोरात असं मारणार की नाही ती गोटी फुटायला पाहिजे. घारगोटी दगडी,
दगडी
मोठे.
हा त्याला चॅलेंज असायचं आमचं. आणि आहे असं बिसं असं असं करून हाणायचो आम्ही, कुदळ हाणल्यागत एवढ्या जोरात मारायचो. आणि मला राहुल्या जाधव सांगायला, धन्या उठ तिथनं, धन्या गोटी लागल, मी ह्या गोटीला मारावलं तू पुढं वरलाय, मी काय ह्याचा नेम लागतोय, नेम लागले की इकडे की इकडे, आणि मी समोर आहे, मार म्हणलं बिंदास. आणि मी असा, आणि त्याचा नेम चुकला, ठॉईंग करून इथं येऊन बसलो बरोबर इथं, आणि हे एवढं फाटलं ते हे.
फाटलेलं.
होय, डाग असेल बघ इथं.
ते असं आहे उलट क्रॉस.
इथं फाटलेलं इथं. हा, इथं काय, इथं फाटलेलं हे. आणि हे इथं लागलेलं, इथं इथं लागलेलं इथं.
असं रक्त.
हा, हे इंद्रा इंद्रा घोसरवाडाचा तो.
हे काय झाले? हम्म.
आम्ही असं दगड वर मारून खेळतो त्याच्या बोळात, त्या कोण नव्हतं तिथं. आणि टुचीचं दगड त्यानं त्यावेळी मला इथं लागलो, असला मोठा टन्नू आलता मला इथं. इथं बसलेलो गोटी बरोबर इथं एवढं सजलं तर हे एवढं आयुष्य जगलो आम्ही. खेळायला तर कुठं कुठं जाणार लई. गोट्या खेळायला मुजार गल्ली जाणार आम्ही, गोट्या झिकायसाठी. काचेच्या गोट्या, सिग्मा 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 आठवत आहे ना?
पडके.
चौकोन करायचं, लाईन मारायचं, त्यातनं नंबर त्यात चकायचं. Sigma sigma. गल्लीत गोट्या दादोकडं गोट्या एवढा फेविकॉलचं कॅन असं की नाही 20 लिटरचं, ते कॅन भरला होता गोट्यानं.
तुम्ही पण सांगितलं की एवढं गोट होतं माझ्याकडे.
माड नव्हतं रे गोट्याकडं.
तुमच्याकडे काय तर म्हटलेलं नाही का?
माड माड एवढं गोट्या एवढ्याच होते माझ्याकडे, बरण्याच असायच्या.
एवढ्याच.
आणि पावसाळ्यात गोट्या गोट्या 24 तास खेळायचे. पावसाळ्यात शेवटी आम्ही हुडकून काढलो पत्त्यानं. लोक पैसे लावून खेळतात, आम्ही गोट्या लावून खेळलो. <laughs> ह्यांच्या ह्याच्यात छापाकाटा चालायचा.
छापा.
छापाकाटा 4 आणे 8 आणे, 4 आणे 8 आणे. ह्यांच्या परड्यात बी खेळायला माती होती, लाल माती.
त्या तिकडे शिंदेच्याच वाटत तिथे बी लई गेलो.
गदीने खेळायला. पलीकडेच की शिंदेच्या गदीने खेळायला. गदीचा डाव, गदीचा डाव.
कॉलेज
तो
म्हणजे
लाईफ, स्कूल लाईफ.
कानाकोपऱ्यात
एक रेष इथं, एक रेष इथं आणि पुढे एक गद.
हा. हम्म.
मग इथं ह्या रेषेला बसायचं, त्या रेषेच्या पुढे टाकायचं. ज्या गदीत गोट्या गेल्या त्या त्याच्या. मग त्याला गोटी सांगायचं, ही गोटी मार. मग एक एक आजची कच्ची असं काहीतरी आहे ना, दोन डाव, आजची आणि कच्ची. म्हणजे पहिला मारलास आणि चुकलं तर दुसरी गोटी सांगायचं. म्हणजे ही गोटी सांगितलो आणि ह्या गोटीला लागलंय आणि ती गोटी बी धडकली तर ते डाव नाही, ते आजची. आजचीच ना,
असंच की होय.
आजची आणि कच्ची. मग त्याला दुसरी गोटी सांगायचं ही. मग ते गोटीला मारला तर ते सगळ्या गोट्या त्याच्या. आणि समज तुला अवघड वाटलं आणि गदीत चार गोट्या गेल्या, तीन गोट्या गेल्या, तू म्हटला सोडलो, काय म्हणायचं रे त्याला?
दिस दिस म्हणत दिसच म्हणत
डीस नाही रे, डीस म्हणजे बास होणार.
दिसच म्हणत होती.
गदीत चार गोट्या ढीस.
गोट्या बिट्या डिश.
हा, गदीत चार गोट्या ढीस. छापा बॅटिंग कसं म्हणतात?
उठलो उठलो रे, उठलो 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 म्हणायचं.
हा, उठलो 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 उठलो. एक असं टाकणार.
आमचं तेवढं.
हा, गदीत किती गेल्या? पाच. उठलो. मला गुटी सांगूच नका, उठलो.
त्या का म्हैशाच्या ह्याच्या बाबा दंगा का करतो?
आंब्या ताट्या, आंब्या ताट्या असा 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 मारणार आपण.
सवय
असं मारतो की नाही आंब्या ताट्या?
असं का म्हण.
काय लागायचं रांडल असा. गोट्या गोट्या गोट्याला भारी खेळायचा. गोट्या राहू दे.
नियम बघून म्हणायचं.
ही बडवा, ही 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 पहिला महत्वाचं. हा, काच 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 काच.
आवाज आवाज केल्याशिवाय होत
सोम्याचा नियम काय होता? सोम्या सांगायचा.
सांगा त्याचा नियम बरोबर.
बच्चन नियम होता सोम्याचा. पायी तू कुठे मारायचा.
आम्ही तेवढं गेम घ्यायचो गती ह्यांना.
ए यांनी गड्डे असलं काही कळत नव्हतं आम्ही.
ह्यांना केले.
कॉई आणि कॉचच.
आम्ही तेवढंच खेळायचो.
लय हार्ड गेम होता. आई घे, त्या लंगडीला तर गुडघं फुटायचं.
फटायचं. तीन तीन टीमेत थांबायचं.
लंगडीला गुडघं फुटायचं.
बाकी कोणा.
आम्ही पावसात खेळायचो लय
बॅडमिंटन.
हॅलो.
गोट्या.
हा, बोला की.
मोठे.
हा.
कसं वाटलं तुम्हाला?
मंदिरातला संतोष.
खूप मोठा केला व्हिडिओ आपला.
खूप मोठा म्हणजे काय होता विषय एक.
कुठं चालू गेला एका विषय म्हणून कुठं पर्यंत पोहोचला.
कोण हो? प्रदीप.